पवित्र तो देह पवित्र तो देहवाने पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ तयाच्या चिंतने तरतील दोषे जळतील राशी पातकांच्या देव इच्छी रज चरणीची माती धावत चालते मागे मागे काय त्या उरले वेगळे अनेक वैकुंठ नायक जया कंठी तयाच्या चिंतने तरतील दोषे जळतील राशी पातकांच्या तुका म्हणे देव भक्ताचा संगम तुका म्हणे देव भक्ताचा संगम तेथे उघडाम त्रिवेणीचा तयाच्या चिंतने तरतील दोषे जळतील राशी पातकांच्या.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल पवित्र तो देह पवित्र तो देहवाने पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ तयाच्या चिंतने तरतील दोषे जळतील राशी पातकांच्या. पांडुरंगा करू प्रथम
प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन
पांडुरंगा करू प्रथम नमन
पांडुरंगा करू प्रथम नमन
दुसरे चरण संताचे
दुसरे चरण संताचे दुसरे चरण संताचे
त्यांच्या कृपादाने कथेचा
ओ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार
कृपादाने कथेचा विस्तार
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार
बाबाजी सद्गुरु दास तुका
बाबाजी सद्गुरु दास तुका बाबाजी सद्गुरु दास तुका.
श्री विठ्ठलं सुकरुणार्णवमाशुतोषं दिनेष्टपोषणं मगसहंति सिन्धुशोषं श्रीरुक्मिणीमतिमुषं पुरुषं परन्तं वंदे दुरंतचरितं हृदि संचरन्तं. ज्ञानेश्वर भगवान विष्णू निवृत्तिर्भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला कथं यातोऽसि वैकुंठं मानवं देहमत्यजं तुकाराम महासाधु कृपया ज्ञापयस्व मां. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुं तं. विठ्ठल.
विठ्ठल
पवित्र तो देह पवित्र तो देहवाने पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ तयाच्या चिंतने तरतील दोषे जळतील राशी पातकांच्या. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त संगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग वैराग्य रागरसी जगद्गुरु तुकोबाराय महाराज यांचा पाच चरणाचा नामधारक महापुरुषाची महती गाणारा अर्थात नामधारक महापुरुषाला प्राप्त होणाऱ्या फलाचं चिंतन सांगून त्याचा परिचय देणारा अभंग आहे. विठ्ठल.
कीर्तनाला आरंभ करण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा, मोजे या पुसद नगरीत संत श्री सीताराम बाबा आणि खऱ्या अर्थानं वैकुंठवासी प्रातस्मरणीय वारकरी संप्रदायातलं भीष्म पितामह सारखं ज्यांचं जीवन, ते आमचे वक्ते आबा, आबांच्या पुण्यस्मरणाचं औचित्य साधून चालू असणारा, दोन संत महापुरुषाच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून चालू असणारा हा भक्ती उत्सव गेले सहा दिवसापासून अव्याहत अशा प्रकारचा चालू आहे. आज सहाव्या दिव सहावा दिवस आहे, पाचवा आहे का?
पाचवा दिवस, पाचवा
एक तारखेला चालू झालं, हो, खऱ्या अर्थानं पाच तारीख आहे.
एक तारीख.
खऱ्या अर्थानं पाच दिवसापासून अव्याहत चालू असणारा पाचव्या दिवसाची सेवा आपण ऐकत आहात. काल आपण भरपूर गोड ऐकलेलं आहे आणि तुमचे कान त्यात तयार झालेले आहेत. त्यातून हे कीर्तन हे खरं तर कीर्तन जडच आहे, पण खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर आमचे हरिभक्तीपरायण धर्माचार्य परमपूजनीय श्रद्धेय वारकरी संप्रदायातली तडम तडम तडफदार अशा प्रकारची तोफ आणि पूजनीय आमचे नारायण बाबा त्यांच्या मार्गदर्शनात, त्यांच्या नियोजनात हरिभक्तीपरायण आदरणीय युवा कीर्तनकार महेंद्र महाराज मस्के त्यांच्या नेतृत्वात चालू असणारा भक्ती उत्सव गोड अशा प्रकारचं आयोजन आहे. हरिभक्तीपरायण आदरणीय आमचे संतोष महाराज असतील, आदरणीय अशोक महाराज आहेत, आदरणीय बबनरावजी पारद आहेत, त्याचबरोबर आदरणीय आमचे खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर उत्तमरावजी आहेत, आदरणीय पांडुरंगा पाटील आहेत, आदरणीय हो मी शेवटी ठेवलेलं आहे बाबाला. खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर आदरणीय अशा प्रकारचे गंधर्वासारखे गायक आहेत, मृदंगा वादक इंद्रासारखे आहेत आणि ज्यांच्यामुळे आम्ही घडलो ते आमचे परमपूजनीय परमश्रद्धेय गुरुवर्य मोतीराम महाराज सुद्धा आज या कीर्तनाला उपस्थित आहेत. वास्तव्यात पाहायचं झालं तर बाबांचं पुत्रवत प्रेम आम्हाला लहानपणापासून भेटलं, असे पूजनीय मोतीराम बाबा राठोड सुद्धा आज उपस्थित आहेत. गोड अशा प्रकारचं आयोजन आहे. संतांची पुण्यतिथी आहे, कोणाची पुण्यतिथी करावी मी नेहमी सांगत असतो, देवा कोणाचं पुण्यस्मरण करावं, जे जन्मतात त्यांचं पुण्यस्मरण करू नये, जे मरतात त्यांचे पुण्यस्मरण करू नये, जर पार झालं तर त्याचं श्राद्ध करावं. मी नेहमी सांगतो, पिता जर पिता नसेल तर आलं का लक्षात, श्राद्धा योग्य श्रद्धा ज्याच्या संबंधानं असते त्याच्याविषयी श्राद्ध होते, पुण्यस्मरण त्याचं होते. देवा जे जन्माला येऊन जन्माची निवृत्ती करतात, मरून मृत्यूला मारतात आणि स्वरूपाने जे उरतात त्यांचं पुण्यस्मरण असते. विठ्ठल.
म्हणून आज हे महापुरुषाचं पुण्यस्मरण आहे. आपली तिथी सुद्धा आपली तिथी सुद्धा लक्षात राहील, आपलं नाव सुद्धा लक्षात राहील, सांगायला जमत नाही. मी तुम्हाला पटवून देतो, हे साधू कधी मरत नसतात. आपल्याला मृत्यूच्या ताब्यात जावं लागते, कारण मृत्यूचं चिंतन करतो. श्रीमद भागवताच्या एकादश स्कंदात असं चिंतन आलं. मृत्यू कशाला म्हणतात? म्हणजे मृत्यूर अत्यंत विस्मृती. मृत्यूचं स्वरूप सांगितलं, मृत्यू म्हणजे विस्मरण आहे. मृत्यू करते काय? जिगा जीवाला विस्मृतीच्या पडद्याआड लोटून देते, त्याचं स्मरण जीवाला ठेवत नाही. उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वाजू नका, पहिला होता मस्त होत होता. तर मृत्यू आपल्याला आपलं विस्मरण अशा प्रकारचं पाडत असते. मी तुम्हाला पटवून देतो, आपल्याला आपल्या बापाचं नाव माहीत आहे पाहिजे. आपला बाप कोण सांगायला जमलं पाहिजे ना. बापाचं नाव माहीत आहे आपल्याला, आपल्या आजोबाचं नाव माहीत आहे आपल्याला, आपल्या पंजोबाचं नाव माहीत आहे आपल्याला, आपल्या खापर पंजोबाचं नाव. अ आता इथून जरा साशंकता आहे. महाराज, पंजोबाचा बाप माहीत आहे का? नाही. नव्हता का? नव्हता. तो जर नसता तर आपण नसतो ना. त्याचं अस्तित्व जर आपल्या अस्तित्वाला कारण असेल तर तो होता. त्याच्या जागी त्याच्या सातबाऱ्यावर आपलं नाव चढलं तर कमीत कमी त्याचं नाव तरी आपल्याला चित्तात स्मरणात पाहिजे होतं का नाही? पाहिजे होतं. पण आपल्याला त्याचं नाव स्मरणात का नाही? त्याचं सरळ उत्तर देतो, मृत्यूने त्यांचा ग्रास केला, मृत्यूनं त्यांना विस्मृतीच्या पडद्याआड टाकून दिलं. मृत्यू आपलं सुद्धा काही कालाने विस्मरण पाडणार आहे, पण एवढा जरी विस्मरणात प्रभावशाली असणारा मृत्यू साधूकडे गेला तर त्याचा प्रभाव टाकत नाही, टाकत नाही. साधूला साधूचं विस्मरण या जगाला पडूच देत नाही. महाराज, साडेसातशे वर्ष झाले तरी समाधी उत्सव आहे, चारशे वर्ष झाले तरी वैकुंठ गमन सोहळा आहे. महापुरुषाचं निर्याण हे दिव्य स्वरूपाचं निर्याण आहे, म्हणून विस्मरणाच्या पडद्याआड ते जातच नाही. म्हणून तर आमचे तुकोबा म्हणतात, जगाला जो काळ भक्ष्यस्थानी ठेवतो त्या काळाच्या डोक्यावर आम्ही पाय दिला पाय.
जगा काळ खाये आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय. आहा जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय. आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला
आदर्श मजबूर आहे. मला सांगायचं काय, जगाला जो काळ भक्ष्यस्थानी ठेवतो त्या काळाच्या डोक्यावर आम्ही पाय दिला. याचा अर्थ असा आहे का विस्मृतीच्या पडद्याआड साधू जात नाही, त्यांचं पुण्यस्मरण करावं. का सीताराम बाबाचं पुण्यस्मरण करतो, का आपण वक्ते बाबाचं पुण्यस्मरण करतो? विस्मृतीच्या पडद्याआड हे साधू जात नाही. सांगू का, साधूचं जीवन मर्यादित नाही, आपलं जीवन मर्यादित आहे. आपण कुटुंब वत्सल असतो आणि साधू हा खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर समाज वत्सल, दीन वत्सल असतो. दीनवत्सल महापुरुषाचं स्मरण समाजाला अखंड राहते, म्हणून ते विस्मृतीच्या पडद्यात जा-, जाणं कदापि शक्य नाही. म्हणून त्यांचं पुण्यस्मरण आहे. बाबांचं पुण्यस्मरण आपण करत आहात, त्या महापुरुषाचं चिंतन. आणि आज एक महत्वाचा वारकरी संप्रदायातला महत्वाचा दिवस आहे. वारकरी संप्रदायात ज्यांचं नाव खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर आसमंत अशा प्रकारचं गाजलेलं आहे, असे आमचे वारकरी संप्रदायातले भीष्म पितामह म्हणायला काही हरकत नाही, ते सुद्धा तसेच तडफदार होते. ते म्हणजे वैकुंठवासी प्रातस्मरणीय रामचंद्र महाराज नागपूरकर, त्यांचं आज पुण्यस्मरण आहे. मार्गशीर्ष वद्य नवमी हे त्यांचा पुण्यस्मरणाचा दिवस आहे, त्यांचे पुण्यस्मरण आहे. आणि अशा तिन्ही महापुरुषाचं चिंतन घडावं म्हणून अभंगाचा प्रपंच आहे. विठ्ठल. या अभंगात जगद्गुरु तुकोबा महाराज त्या नामधारक महापुरुषाची महती गातात, त्यांचा परिचय देतात. सामान्यतः साधूचा परिचय देणारा अभंग आहे. प्रश्न असा पडतो, आम्हाला साधूचा परिचय नाही का? आम्ही साधूला ओळखत नाही का? आम्ही ओळखतो ना साधूला. आम्हाला साधूचा परिचय कधी चमत्कारातून, आम्हाला साधूचा परिचय कधी आचारातून, पण साधूचा खरा परिचय झाला पाहिजे स्वरूपातून. आलं लक्षात? म्हणून खरा साधूचा परिचय तुकोबाराय देतात. आम्हाला साधूच्या परिचयाची गरज आहे. लोक आम्हाला भेटतात, आम्हाला साधूचा परिचय देत नाही. आम्हाला खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर देवाचा परिचय देत नाही. जगात फिरतोस लोक आम्हाला परिचय देतात घराचा, जगात फिरतोस लोक आम्हाला परिचय देतात व्यक्तीचा. अ महाराज आमचा मुलगा, मुलाचा परिचय, आमचा भाऊ, भावाचा परिचय. मला वाटतं इथपर्यंत बुवाला परिचय ठीक आहे. याच्याही पलीकडे लोक परिचय देतात बायकोचा. काही गरज नसते बुवाला देण्याची, पण लोक देत असतात आणि वेगवेगळ्या भागात वेगवेगळा देतात. काही भागात गेल्यावर सांगतात महाराज ही आमची मंडळी आहे, बायकोचा परिचय. काही भागात सांगतात महाराज ही आमची लक्ष्मी आहे. काही भागात सांगतात महाराज हे आमच्या मिसेस आहे. तिकडे खानदेशात गेलं ना महाराज, तिकडे परिचय आहे. काय मनी बाईसे, अहिराणी भाषेत, तिकडे अहिराणी भाषेत मनी बाईसे, उत्तमराव महाराज तिकडे अहिराणी भाषेत परिचय देतात. मी एका घरी गेलो, माऊली दूध घेऊन आली, यजमान माझ्या शेजारी बसलेले. त्यांनी त्याच्या बायकोकडे बोट दाखवलं, मला विचारलं महाराज ह्या कोण तुम्हाला माहित आहेत का हो? बाबा पहिल्यांदा तुझ्या घरी आलो, माहित असण्याचं कारण काय? त्यांनी त्याच्या बायकोकडे बोट दाखवलं, मला तिचा परिचय दिला. म्हणे महाराज हे आपलंच बारदान आहे, बायकोचा परिचय.
मला असा परिचय आतापर्यंत झाला नव्हता, नाविन्यपूर्ण परिचय होता. मी म्हणलं इकडं बायकोला बारदान म्हणतात, पण याला काय म्हणतात हे कळलं पाहिजे ना. आपल्याला फेरावं लागते दत्ता महाराज, लक्षात आलं पाहिजे काय नेमका याचाही परिचय कळला पाहिजे. म्हणलं ही जर बारदान आहे तर हा कोण आहे हे कळलं पाहिजे. मी थोडं थांबलो, त्या माऊलीच्या हातातलं दूध हातात घेतलं, दूध घेता घेता त्या माऊलीकडे पाहिलं आणि तिला विचारलं, ताई हे तुमचे कोण? आता ती त्याचीच बायको होती, बोलायला तेवढीच खमक, तिने त्याच्याकडे बोट दाखवलं, मला त्याचा परिचय दिला. म्हणे महाराज हे आमचं ना भंगार आहे. विठ्ठल.